आंघोळीपूर्वी लघवी करणं ही एक सामान्य सवय आहे जी बऱ्याच लोकांना असते. अनेक लोक आंघोळी करण्यापूर्वी लघवी करतात, पण काही लोक असंही असतात की ज्यांना आंघोळीपूर्वी लघवी करून सुद्धा आंघोळ करताना पुन्हा लघवी होते. शरीरावर पाणी पडताच लघवीची भावना होते. आंघोळ करताना लघवी होण्याची ही समस्या अनेक जण दुर्लक्ष करतात. ते याला कोणतीही अडचण समजत नाहीत आणि याबाबत बोलायलाही टाळतात. क्लाउड नाईन हॉस्पिटलच्या वरिष्ठ सल्लागार आणि प्रसूती व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शैली शर्मा यांनी सांगितलंय की आंघोळ करताना लघवी करणं योग्य नाही. त्यामुळं पेल्विक फ्लोअरच्या स्नायूंना पूर्ण आराम मिळत नाही आणि त्यामुळे मूत्राशय नीट रिकामं होत नाही. यामुळे लघवीशी संबंधित आजार जसे की युरिन इन्फेक्शन, ब्लॅडर स्टोन आणि किडनीचे त्रास होण्याचा धोका वाढतो. चला तर जाणून घेऊया की आंघोळी करताना लघवी केल्यानं कोणकोणत्या अडचणी निर्माण होऊ शकतात. बोन अँड बर्थ क्लिनिकमधील वरिष्ठ प्रसूती व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गाणा श्रीनिवास म्हणतात की नियमितपणे शॉवर घेताना लघवी करणं हे मूत्राशयाच्या आरोग्यासाठी फारसा धोका निर्माण करत नाही, पण यामुळं एक मेंदूची सवय तयार होऊ शकते. पाण्याच्या धारा आणि लघवीची करण्याची भावना यांच्यात एक मानसिक संबंध तयार होतो. त्यामुळे शॉवरच्या बाहेर सुद्धा पाण्याचा आवाज ऐकला की लघवीची भावना येऊ शकते. जर तुम्ही आंघोळ करताना लघवी करता तर ही सवय बदलणं गरजेचं आहे, खास करून त्यांच्यासाठी ज्यांना लघवी संबंधी त्रास होतो, ज्यांना पेल्विक फ्लोअर डिस्फंक्शन आहे. त्यांनी आंघोळी करताना लघवी कर करू नये. पाण्याच्या आवाजाचा लघवीशी संबंध असतो, त्यामुळे कुठेही पाण्याचा आवाज ऐकला तर लघवी होण्याची शक्यता वाढते. अशा प्रकारे युरिन लिकेजची समस्या होऊ शकते. जर तुम्ही आंघोळ करताना लघवी करता, विशेषतः महिलांनी असे केल्यास त्यांच्या पेल्विक स्नायूंमध्ये कमजोरी येऊ शकते. महिलांसाठी बसून लघवी करणं योग्य असतं. जर महिला उभं राहून किंवा चुकीच्या पोश्चरमध्ये लघवी करतात तर त्यांना त्रास होऊ शकतो. पुरुष उभं राहून लघवी करत असल्यास त्यांना त्रास होत नाही, कारण त्यांच्या शरीरात प्रोस्टेट असतो जो त्यांना आधार देतो. डॉक्टर श्रीनिवास यांनी सांगितलंय की जर तुम्ही आंघोळ करताना लघवी करत असाल तर स्वच्छतेशी संबंधित त्रास होऊ शकतो. शॉवर घेण्याच्या ठिकाणी लघवी केल्यास लघवीत असलेल्या जंतू आणि अमोनियामुळे संसर्ग होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. बाथरूममध्ये दुर्गंधी येऊ शकते आणि ते ठिकाण हानिकारक जंतूंचं घर बनू शकतं. डॉक्टरांचं मत आहे की जर तुम्हाला आधीपासून युरिन इन्फेक्शन आहे तर बाथरूममध्ये लघवी करण्याची सवय लगेच बदलायला हवी.